मंडळी, बर्फाच्छादित हिमालयाच्या उंच थंडगार पर्वतरांगांमध्ये वसलेलं एक निसर्ग सौंदर्याने नटलेलं पण त्याचवेळी अंगावर शहारे आणणारं स्थळ आणि ते म्हणजे रूपकुंड तलाव. होय, एका दृष्टीने हे तलाव हिमनदीसारखं शांत, नितळ आणि रमणीय आहे, पण दुसऱ्या बाजूने इथं दडलेलं आहे एक असं भयावह रहस्य जे विज्ञानालाही अजूनही पूर्णपणे उमगलेले नाही. आता तुम्ही विचार करत असाल की नक्की हा काय विषय? तर प्रेक्षक हो नमस्कार, मी पूनम तुमचा विषय काय या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत करते, जिथे आज आपण जाणून घेणार आहोत थेट प्रवास म्हणजेच Skeleton Lake म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या तलावाच्या अंगावर काटा आणणाऱ्या इतिहासाकडे. तर सगळ्यात पहिला जाणून घेऊयात ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि त्याचा शोध कसा लागला ते. साल होतं 1942, दुसऱ्या महायुद्धाचा काळ. एका सामान्य दिवसाला ब्रिटिश वन खात्याचे अधिकारी उत्तराखंडमधील हिमालयात गस्त घालत होते. त्यावेळी त्यांना एक धक्कादायक दृश्य दिसलं आणि ते म्हणजे एका लहानशा गोठलेल्या तलावाच्या आजूबाजूला शेकडो मानवी सांगाडे विखुरलेले होते. कवट्या, हातापायांची हाडं, काही सांगाड्यांवर तर अजूनही केस आणि कपड्यांचे तुकडे स्पष्ट दिसून येत होते. पण तलावाचं पाणी इतकं थंड होतं की हे मृतदेह शतकानुशतकांपासून गोठलेले अवस्थेत टिकून होते. तर संशोधन आणि वैज्ञानिक दृष्टिकोनांच्या माध्यमातून त्या सांगाड्यांचा शोध सुरू झाला, विचार मंथन सुरू झालं. मात्र आधी वाटलं कदाचित एखादा युद्ध किंवा एखादी अपघाती घटना असेल, पण जेव्हा तज्ज्ञांनी Carbon Dating आणि DNA चाचण्या केल्या तेव्हा एक धक्कादायक सत्य उघड झालं की हे सांगाडे आधुनिक नव्हते, तर हे सांगाडे सुमारे 800 ते 1200 वर्षांपूर्वीचे होते. तर हे ऐकून तुम्हालाही धक्का बसला ना? पण इतक्यात उंच निर्जन भागात एवढ्या मोठ्या प्रमाणावर माणसांचे मृतदेह एकत्र का आणि कसे आले हा खरा प्रश्न होता. मात्र नंतरच्या तपासणीत हेही समोर आलं की हे लोक कोणत्या तरी धार्मिक यात्रेवर निघाले होते, कारण विविध जाती धर्मातील लोक, पुरुष, महिला, तरुण आणि वृद्ध सर्व वयोगटातले लोक या यात्रेचे भाग होते.
मग त्यांच्या मृत्यूचं कारण काय? युद्ध, रोगराई तर नाही ना? शोधातून असं समोर आलं की हे सर्व मृत्यू अचानक आलेल्या प्रचंड गारपिटीमुळे झाले होते. होय, हिमालयातील उंचीवर एक दिवस अचानक आकाशातून गारांच्या वर्षावाचा कहर झाला. पण या गारा मात्र काही सामान्य नव्हत्या बरं का. तर गारा बॉल सारख्या मोठ्या, धारदार आणि प्रचंड वेगात येणाऱ्या गारा होत्या, ज्यांनी लोकांच्या डोक्यावर, अंगावर घाव घातले आणि एका क्षणात शेकडो जणांचा अंत झाला. मात्र त्यांच्या हाडांवर सापडलेली दुखापतींच्या खुणा त्यांच्या मृत्यूचं त्या भयान क्षणाची आजही साक्ष देतात. मात्र तिथल्या लोकांची श्रद्धा आणि दंतकथा असं सांगते की स्थानिक लोकांमध्ये यांच्याशी संबंधित अनेक धार्मिक श्रद्धा आणि दंतकथा पिढ्यानपिढ्या सांगितल्या जातात. त्यापैकी एक प्रसिद्ध कथा सांगते की एक राजा आपल्या राणी आणि सेवकांसह देवी नंदा देवीच्या यात्रेसाठी निघाला होता. परंतु त्या प्रवासात त्यांनी अनेक धार्मिक नियमांचं उल्लंघन केलं होतं, म्हणजेच मद्यपान, नाचगाणी आणि अशुद्धता कला. मात्र एके दिवशी देवीचा कोप झाला आणि अखेरचा परिणाम म्हणून गारांचं रूप घेतलेलं शाप आणि त्या शापामुळे संपूर्ण यात्रेचं हाडामास नष्ट झालं. मात्र मंडळी, आजही त्या भागात यात्रा करणाऱ्यांमध्ये ही दंतकथा श्रद्धेने सांगितली जाते. म्हणूनच रूपकुंड यात्रेला एक पवित्र आणि अत्यंत शिस्तबद्ध रूप अजूनही दिलं जातं. रूपकुंड तलाव हे एक फक्त पर्यटन स्थळ नाहीये, तर हे आहे मानवांच्या इतिहासाचं, अज्ञानाचं आणि निसर्ग शक्तीच्या समोर असलेल्या मर्यादांचं सजीव उदाहरण आहे. शेकडो सांगाडे आजही तिथे आहेत, बर्फाखाली वेळेत गोठलेले, आपल्या मृत्यूच्या क्षणात अडकलेले. हजारो ट्रेकर्स आणि अभ्यासक आजही या स्थळाला भेट देतात, त्यातलं सत्य शोधण्याचा प्रयत्न करतात. पण या तलावाचं रहस्य अजूनही तसंच आहे, कारण अशा गूढ गोष्टी ज्यांचं उत्तर विज्ञानालाही शोधता आलं नाही, मात्र ते आपल्याला एक गोष्ट नक्की शिकवतात की माणूस कितीही प्रगत झाला तरी निसर्गापुढे तो क्षुद्रच आहे.